नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य आणि जे निर्यात शुल्क आहे याच्यामध्ये घट केल्यामुळे कांदा बाजार भावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळत आहे. मात्र ही तेजी टिकणार का? ही तेजी येणाऱ्या काही दिवस, येणाऱ्या महिन्यात पण मित्रांनो ही टिक ही तेजी जी आहे ही टिकून राहणार का, याबाबत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. मित्रांनो, मागच्या काही दिवसात पण आपल्याला कांदा बाजारभावात तेजी ही पाहायला मिळाली. मात्र ही तेजी फक्त दोन दिवस येत होती आणि त्यानंतर पुन्हा कांदा बाजार भाव हे पडत होते. आताही मित्रांनो आपल्याला तसंच पाहायला मिळणार का? हे पण कांद्यात आलेली तेजी फक्त दोन दिवस तीन दिवसापुरतीच मर्यादित आहे का, याच्यावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथम पाहणार आहोत की मागील काही दिवसात कांदा बाजारभाव वाढले, पण त्यानंतर पुन्हा ते कांदा बाजारभाव दोन ते तीन दिवसात पडले. तर हे कांदा बाजारभाव पडण्यामागं कारण काय? मित्रांनो, कांद्याच्या आव जी आवक असते या आवकेत घट झाली, त्यामुळे मित्रांनो आपल्याला कांदा बाजारभाव वाढताना मागच्या काही दिवसात पाहायला मिळाले. मात्र कांदा बाजारभाव वाढल्यानंतर जी आवक आहे ही आवक नियंत्रणात राखायची असते, पण शेतकरी जे आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत हे मोठ्या प्रमाणात आवक ही बाजार समितीमध्ये दाखल करीत होते. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बाजार भावात शंभर ते दोनशे रुपयांची घट मित्रांनो पाहायला मिळत होती. मात्र कांदा बाजार भाव घसरल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनात आणखीन संभ्रम निर्माण व्हायचा की कांदा बाजार भावात आणखीन घट होण्याची शक्यता आहे. त्या मित्रांनो शेतकरी आणखीनही त्या प्रमाणाची आवक आहे ही बाजार समितीमध्ये दाखल करीत होते आणि त्यामुळेच मित्रांनो कांदा बाजार भाव पुन्हा जेवढे वाढले तेवढेच त्याच गतीनं पुन्हा पडत होते. मात्र आता तशी परिस्थिती आहे का मित्रांनो? आता तशी परिस्थितीही नाही आहे, कारण सरकारने जे कांदा निर्यात मूल्य हे कमी केले, त्यासोबतच जे निर्यात शुल्क आहे हे पण वीस टक्क्यांनी कमी केले. त्यामुळेच आता कांदा हा फक्त भारताच्याच बाजार बाजारावर अवलंबून नाही आहे. हा कांदा फक्त आता भारतातच विकणार नाही आहे, तर आता हा कांदा देश विदेशात पण आता बाहेर जाणार आहे आणि त्याचा फायदा हा आता भारतातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. जर भारतात मित्रांनो थोडी मागणी घटलीही किंवा आवकेत वाढ झालीही तर त्याला आता पर्याय हा कांदा निर्यातीचा असणार आहे. यापूर्वी हा पर्याय जो आहे हा खुला नव्हता, फक्त कांदा हा बांगलादेश पुरताच मर्यादित होता आणि बांगलादेश व इतर काही थोड्या देशांपुरताच मर्यादित होता, कारण कांद्यावर मोठ्या प्रमाणात किमान निर्यात मूल्य व कांदा निर्यात शुल्क हे असल्यामुळे मित्रांनो बाकीचे सर्व देश भारतातून कांदा आयात हे करू शकत नव्हते. मात्र आता ती परिस्थिती बदलली आहे. पण तरीही मित्रांनो परिस्थिती बदलली तरीही जी कांद्याची आवक आहे ही शेतकऱ्यांना नियंत्रणात ठेवावी लागेल. आणि जर का मित्रांनो जर कांदा बाजारभाव शंभर दोनशे रुपयांनी उतरलेही, आता मित्रांनो बाजारभाव आहे, बाजारभावात चढ उतार हे आपल्याला पाहायला मिळतात, तर शेतकऱ्यांना घाबरून जायचे नाहीये. दोनशे रुपयांनी कांदा बाजारभाव उतरला म्हणून तो संपूर्ण कांदा बाजारभाव पडणार नाही. म्हणून जरी कांदा बाजारभाव उतरले तरी आपल्याला आपली कांदा विकायची पद्धत ही बदलायची नाहीये. आणि कांदा भाव दोनशे रुपयांनी उतरले म्हणून घाबरून जाऊन आपला संपूर्ण कांदा हा बाजार समितीत आणायचा नाहीये. मित्रांनो काही वेळा परिस्थिती ही वेगळी असते, कांद्याची आवक नियंत्रित असते, पण तरीही कांदा बाजारभावात आपल्याला शंभर दोनशे रुपयांची वाढ ही पाय घट मित्रांनो पाहायला मिळते. आणि त्या घटीला घाबरून शेतकरी आपला सर्वच्या सर्व कांदा हा बाजार समितीमध्ये आणतात आणि दुसऱ्या दिवशी कांद्याच्या आवकेत आपल्याला प्रचंड वाढ ही पाहायला मिळते. आणि त्यामुळेच मग पुन्हा पुढच्या दिवशी कांदा बाजारभाव आणखीन मोठ्या दराने पडताना आपल्याला दिसतात. म्हणून ह्या चुका टाळायच्या. कांदा बाजारभाव जर पडले तर कांदाची आवक ही शेतकरी वाढवतात, मात्र तसे करायचे नाही आहेत. कांदा बाजारभाव जर शंभर दोनशे रुपयांनी पडलेही तरी ते पुढच्या दिवशी कव्हर होऊन जातील. म्हणून कांद्याची आवक आपल्याला कमी करायची आहे, नियंत्रित कर नियंत्रित ठेवायची आहे. असं जर नियोजन शेतकऱ्यांनी येणाऱ्या काही दिवसात ठेवलं तर कांदा बाजारभाव आपल्याला चांगल्या दराने हे मित्रांनो कांदे विकताना आपल्याला दिसतील आणि कांदा बाजारभाव हा सहा हजाराचाही टप्पा येणाऱ्या काही दिवसात पार करताना आपल्याला दिसू शकते. तर मित्रांनो तुम्ही या माहितीशी सहमत आहात का हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. आणि आपले आपल्यासोबत आपले हिंदी बांधव असतात त्यांच्यासाठी थोडीशी हीच माहिती आपण हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करूया. तो नमस्कार हिंदी भाइयों, और जो एम पी के किसान है, राजस्थान के किसान है और जो भी हमारे उत्तर भारत के किसान है, तो मित्रों देखिए ये जो दो दिनों से प्याज बाजार भाव में हमें तेजी का माहौल दिखने को मिल रहा है, ये तेजी आने की एक वजह जो है वो है सरकार ने जो प्याज का जो किमान निर्यात मूल्य था पाँच सौ पचास डॉलर इसको हटा दिया। उसके बाद जो निर्यात शुल्क था चालीस परसेंट उसको चालीस से बीस परसेंट कर दिया। इसके कारण हमें प्याज बाजार भाव में तेजी देखने को मिल रही है. पर पिछले कुछ दिनों में भी प्याज बाजार भाव में हमें तेजी देखने को मिली थी, पर वो तेजी सिर्फ दो दिन तीन दिन तीन दिन तक रहती थी और फिर प्याज बाजार भाव गिरने को लगते थे. पर अब जो तेजी है इसमें भी हमें वही देखने को मिलेगा क्या?
जो प्याज बाजार भाव बढ़े हैं वो फिर दो तीन दिनों के बाद फिर गिर गिरेंगे क्या? ऐसे बहुत से सवाल जो हमारे किसान भाई है उनके मन में है। तो दे, तो देखिए मित्रों, प्याज बाजार भाव जो बढ़ने के कारण किसान भाई अपनी थोड़ी सी जो आमदनी है वो ज़्यादा बाजार समिति में लाते थे, उसकी वजह से सौ दो सौ रुपये से प्याज बाजार भाव गिरते थे। और जो किसान है उनको लगता था कि आने वाले दिनों में और ज़्यादा प्याज बाजार भाव गिरने की संभावना संभावना है, इसलिए वो जितना भी प्याज उन्होंने अपने आ, अपने कांदा चाळ में रखा है वो सभी का सभी प्याज फिर वो बाजार समिति में लाते थे। उसकी वजह से कांदा बाजार भाव जो प्याज बाजार भाव है वो और ज़्यादा गिरते थे। इसलिए ये गलती हमें इस टाइम जो है वो आ, करनी नहीं है। अगर प्याज बाजार भाव गिरते भी है सौ दो सौ रुपये से अगर प्याज बाजार भाव गिरे भी तो हमें जो प्याज की जो आमदनी है उसे बढ़ाना नहीं है, उसे कंट्रोल में रखना है। प्याज बाजार भाव अगर सौ दो सौ रुपये से गिरे तो घबरा कर अपना सभी प्याज बाजार समिति में नहीं लाना है। अगर आज दो सौ रुपये से गिरे तो हमें कल जो प्याज की आमदनी है वो नियंत्रित <coughs> रखनी चाहिए। अगर दो सौ रुपये से गिरेंगे तो फिर कल चार सौ रुपये से प्याज बाजार भाव बढ़ेंगे। इस मानसिकता से हमें अपना प्याज बेचना है और अगर ऐसा हम प्याज बेचेंगे तो प्याज बाजार भाव में ये, ये जो तेजी आई है ये कभी हटेगी नहीं और हमें आने वाले दिनों में भी प्याज बाजार भाव ये अच्छे देखने को मिलेंगे। और जो पहले का माहौल अलग था मित्रों, अब का माहौल अलग है, क्योंकि अभी प्याज ये विदेशों में जाना शुरू हो गया है, क्योंकि प्याज पर का जो निर्यात किमान निर्यात मूल्य है वो हट गया है। जो निर्यात शुल्क था उसमें भी सरकार ने जो है वो घट बीस परसेंट की की है। तो इस वजह से अब जो प्याज है वो सिर्फ भारत के लिए सीमित नहीं रह गया है, अब भारत का प्याज अन्य देशों में भी जाएगा और इसका फायदा हमारे किसान भाइयों को मिलेगा। इसलिए जो ये तेजी आई है ये दो से तीन दिनों वाली तेजी नहीं है, ये अब एक से दो महीने तक की तेजी है। बस किसान भाइयों को अपने आवकें नियंत्रण में रखनी है और अगर प्याज भाव में सौ से दो सौ रुपये तक घट आ भी जाती है तो घबरा कर अपने सारा प्याज ये मार्केट में नहीं लाना है। बस इसी तरीके से हम अपना प्याज अगर बेचते रहे तो प्याज बाजार भाव की तेजी बनी रहेगी और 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 मित्रों और प्याज बाजार भाव में तेजी हमें देखने को मिलेंगी। तो आपको ये इन्फॉर्मेशन कैसी लगी ये हमें कमेंट करके बताइए। वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।